हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल की लोकमान्य समितीच्या वतीने सार्वजनिक उत्सव मंडळ साजरा केला जातो, त्याचं वर्ष सव्वीसावं आहे आणि नवसाला पावणारा ऐरोलीच्या महाराजाची भव्य दिव्य अशी ही मिरवणूक निघालेली आहे. या आगमन सोहळ्यासाठी आज या ठिकाणी लोकमान्य समितीच्या वतीने आयोजित केलेल्या सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने अ, व ऐरोलीच्या महाराजाचा आगमन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आगमन सोहळ्याला भव्य दिव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. आज हे आमचं मंडळाचं सव्वीस वर्ष असून मंडळाच्या वतीने दरवर्षी असा भव्य दिव्य असा आगमन सोहळा आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. आणि या ठिकाणी सांगायचं विशेष म्हणजे यावर्षी मंडळाच्या वतीने या ऐरोलीच्या महाराजासाठी आम्ही सोन्याचा हात बनवलेला आहे. ही सर्व अभिमानाची गोष्ट आहे, कारण येणाऱ्या वर्षात सर्व क- मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पण केलेलं आहे की दरवर्षी आपण एक नवीन सुवर्ण अलंकार ह्या बाप्पा चरणी अर्पण करायचा आहे आणि या ठिकाणी आम्ही सोन्याचा हात या ठिकाणी आज ऐरोलीच्या महाराजाला अर्पण केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की अगदी जल्लोषात आणि अगदी उत्साहाच्या वातावरणामध्ये तरुण असतील, महिला असतील, सर्वांनी या ठिकाणी अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. मंडळाच्या वतीने मी एवढं सांगू इच्छितो की मंडळाने जो देखावा सादर केलेला आहे, एक ऐरोलीचा महाराजाचा एक दरबार आम्ही केलेला आहे आणि मी सर्व नागरिकांना विनंती करेन की येणाऱ्या दहा दिवसाच्या काळामध्ये आपण त्याचं नव अवश्य दर्शन घ्यावा आणि या आपल्या ऐरोलीची महाराजांची शान वाढवायची आहे. मी आजच्या या ठिकाणी सर्वांना आजच्या आगमन सोहळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करीत आहे.